नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहे. महाराष्ट्रामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये ज्या विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा होता, अशा विद्यार्थ्यांनी ऑलरेडी रजिस्ट्रेशन प्रक्रिया आणि त्यानंतर होणारी व्हेरिफिकेशनची प्रक्रिया अशा दोन्ही स्टेज जे आहेत ते या ठिकाणी पूर्ण केलेल्या आहेत. लवकरच सी टी सेलच्या माध्यमातून इंजिनिअरिंगची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट पब्लिश होईल. यामध्ये जर काही त्रुटी असेल, काही एरर्स असतील तर ते करेक्ट करण्यासाठी ग्रीव्हन्सेस रेज करता येतील. त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट येईल आणि त्यानंतर चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू होईल. सो चॉईस फिलिंगला जात असताना यावर्षी इंजिनिअरिंगच्या प्रवेश प्रक्रियेचे जे बदललेले नियम आहेत ते नेमके काय आहेत, कशा पद्धतीनं आपण राऊंडमध्ये गेलं पाहिजे, तर ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्यांना ज्यांना महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंग दोन हजार पंचवीस सव्वीसच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा आहे अशाही विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पहिला जो प्रमुख बदल जो झालेला आहे तो कॅप राऊंडमध्ये झालेला आहे. जे एकूण पूर्वी तीन राऊंड व्हायचे तर या वर्षीपासून चार राऊंड त्या ठिकाणी होणार आहेत. म्हणजे मुळामध्ये कॅप राऊंडची भर जी आहे त्या ठिकाणी पडलेली आहे. हा एक महत्त्वाचा बदल आपण पहिले सुरुवातीला विचारात घेऊया. आणि त्यानंतर प्रेफरन्स फॉर्म भरत असताना ज्या अलॉटमेंट दिल्या जातात किंवा होतात त्याचे नियम काय ते पण आपण या ठिकाणी आता समजून घेऊया. सुरुवातीला पहिले लास्ट इयरपर्यंत जो नियम होता की जर आपण जे काय प्रेफरन्सेस आपण भरायचो, साधारण आपण शंभर कॉलेजेस जर टाकलेले असतील किंवा ब्रांचेस टाकलेले असतील तर त्यापैकी जर पहिलं कॉलेज मिळालं तर ते ॲटो फ्रीज व्हायचं. जर समजा आपण अलॉटमेंट चॉईस फिलिंग केली आहे आणि भरलेल्या कॉलेजपैकी पहिलंच जर कॉलेज आपल्याला मिळालं तर ते ॲटोमॅटिकली चॉईस ॲटोलॉक व्हायचं आणि मग त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना ॲडमिशन घेणं हे बंधनकारक असायचं. तर हा नियम जो होता तो पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या या तीनही राऊंडसाठी लागू होता. परंतु या नियमात यावर्षी बदल झालेला आहे. नेमका बदल काय आहे तर जो पहिला राऊंडचा जो पहिल्या राऊंडसाठी जो नियम आहे तो सेम आहे. इथं आजही तुम्हाला नंबर ऑफ कॉलेजेस टाकता येतील, परंतु पहिल्या राऊंडमध्ये जर पहिलं ऑप्शन जर तुम्हाला मिळालं तर ते त्या ठिकाणी तुमचं ॲटो फ्रीज होईल. म्हणजे काय तर त्या कॉलेजला ॲडमिशन घेणं हे तुम्हाला कंपल्सरी होऊन जातं. त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन लॉग इन करून सेल्फ व्हेरिफिकेशन करून तुमचं कन्फर्मेशन पेज प्रिंट करून संबंधित कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करणं अपेक्षित आहे. थोडक्यात काय तर पहिलं राऊंड भेटलं आहे तर त्या ठिकाणीच तुमचा प्रवास संपतो, तेच कॉलेज तुम्हाला ॲक्सेप्ट करावं लागतं आणि त्याच ठिकाणी तुम्हाला ॲडमिशन मिळू शकतं. सो पहिला जो राऊंड आहे तो पहिला पहिल्या राऊंडचं पहिलं कॉलेज हे तुमचं मिळालं तर ते फायनल राहील, एवढं आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं. जर आपल्याला यापेक्षा जास्त कुठलं तरी पुढचं ऑप्शन मिळालं, दहाव्या नंबरचं कॉलेज मिळालं, बाराव्या नंबरचं मिळालं तर त्या ठिकाणी तुम्हाला ते कॉलेज बेटरमेंट करून पुढच्या राऊंडसाठी तुम्हाला जाता येईल. बेटरमेंट म्हणजे काय तर ऑनलाईन एक हजार रुपये भरून ते कॉलेज हातात ठेवून आपल्याला पुढचे राऊंडसुद्धा पुढच्या राऊंडमध्ये सुद्धा अजून चांगल्या कॉलेजसाठी प्रयत्न करता येईल. मग हा जो नियम पहिल्या राऊंडचा आहे तो दुसऱ्या राऊंडमध्ये काय आहे, तर तो त्या ठिकाणी त्या त्यामध्ये बदल झालेला आहे. दुसऱ्या राऊंडमध्ये कॅप राऊंडमध्ये जात असताना पहिल्या तीन ऑप्शनपैकी जर कॉलेज मिळालं तर ते घेणं बंधनकारक आहे. जसं सुरुवातीला उल्लेख केला, पहिले असं होतं की पहिला ऑप्शन मिळालं तरच कंपल्शन असायचं. आता इथे बदल झालेला आहे. इथं पहिल्या तीनपैकी जर कॉलेज मिळालं दुसऱ्या राऊंडमध्ये तर ते तुम्हाला ॲटो फ्रीज होईल. त्या संबंधित कॉलेजला जाऊन तुम्हाला रिपोर्टिंग करावं लागेल, रीतसर फीज भरून जे ॲडमिशन तिथं तुम्हाला फायनल करावं लागेल. पण जर दुसऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला अगेन दहाव्या, बाराव्या, पंचवीसाव्या, पन्नासव्या नंबरचं कॉलेज मिळालं तर मग काय करायचं? फ्रेश अलॉटमेंट असेल तर त्या ठिकाणी बेटरमेंट करून तुम्हाला पुढच्या राऊंडलासुद्धा, थर्ड राऊंडलासुद्धा त्या ठिकाणी जाण्याची संधी उपलब्ध आहे. सो मग जर तुम्ही बेटरमेंट करून तिसऱ्या राऊंडला गेला तर तिसऱ्या राऊंडचा नियम काय आहे? तर तिसऱ्या राऊंडमध्ये जर तुम्हाला पहिल्या सहा ऑप्शनपैकी जर कॉलेज मिळालं तर त्या ते ॲटो फ्रीज होईल. म्हणजे पहिले सहा जे ऑप्शन्स असतील तुमचे तिसऱ्या राऊंडमध्ये जाताना, ते कॉलेज तुम्ही निवडताना ही काळजी घेणं अपेक्षित आहे की त्या ठिकाणी तुम्हाला बेस्ट कॉलेज कसे राहतील. योगायोगाने मिळाले तर मग ते तुमचे अंतिम राहणार आहे किंवा त्या ठिकाणी तुमचा प्रवास संपणार आहे. म्हणून तिसऱ्या राऊंडमध्ये पहिले जे सहा ऑप्शन्स असतील त्यापैकी जर कॉलेज मिळालं तर ते तुमचं अंतिम असणार आहे. आणि त्यानंतर जे विद्यार्थी पहिल्या राऊंडमधून बेटरमेंट करून सेकंड राऊंडला आले, सेकंड राऊंडमधून थर्ड राऊंडला गेले आणि अशा या तीन राऊंडपैकी कुठेतरी तुमच्याकडे सीट हातात आहे, होल्ड आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही सेकंड राऊंडमध्ये बेटरमेंट करून थर्ड राऊंडला गेले, परंतु थर्ड राऊंडला तुमचं कॉलेज बदललं नाही, परंतु सेकंड राऊंडमध्ये तुम्ही बेटरमेंट केलेलं कॉलेज तुमच्या हातात आहे, तर ते कॉलेज तुमचं हातात असलेलं फायनल राहील. थर्ड राऊंडला जे मुलं जॉईंट स्टेटसमध्ये आहे ते फर्दर होणारा जो चौथा राऊंड आहे त्या ठिकाणी ते पात्र नसतील. चौथ्या राऊंडमध्ये कोण जाऊ शकतं? तर आत्ता पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या राऊंडमध्ये कॉलेजेस भरले परंतु कुठेही ॲडमिशन मिळालं नाही, असे विद्यार्थी चौथ्या राऊंडमध्ये त्या ठिकाणी जे इथं जाऊ शकतात. थोडक्यात काय, तर कॉलेज टाकत असताना पहिल्या राऊंडमध्ये पहिला ऑप्शन जर मिळालं तर फायनल होईल, दुसऱ्या राऊंड दुसऱ्या राऊंडमध्ये पहिल्या तीनपैकी मिळालं तर ते ॲटो फ्रीज होईल आणि तिसऱ्या राऊंडमध्ये पहिल्या सहापैकी ॲडमिशन मिळालं तर ते त्या ठिकाणी ॲटो फ्रीज होणार आहे. त्यामुळं कॉलेजेस भरताना ही काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे की आपण कॉलेजेसचा जो प्रेफरन्स फॉर्म भरतो आहे, कॉलेजेस जे भरतो आहे ते कोणत्या लेवलचे आहेत, त्याचं ओव्हरऑल जे स्टेटस आहे ते कशा पद्धतीचं आहे, त्यानुसार जे आपण कॉलेज जे आहे तर त्या ठिकाणी भरणं अपेक्षित आहे. आता त्यानंतर जो चौथा राऊंड होणार आहे तर चौथ्या राऊंडमध्ये कोणते विद्यार्थी पार्टिसिपेट करू शकतात की ज्यांनी पहिल्या तिन्ही राऊंडमध्ये प्रयत्न केला परंतु त्यांना कुठेही ॲडमिशन मिळालेलं नाही आहे, असे विद्यार्थी चौथ्या राऊंडमध्ये भाग घेऊ शकतात. आणि चौथा राऊंड हा यावर्षी अंतिम राऊंड असणार आहे. सो जे जे मुलं या इंजिनिअरिंगच्या चॉईस फिलिंगच्या प्रक्रियेत भविष्यात जातील, येणाऱ्या काळामध्ये जातील, तर कृपया हे लक्षात घ्या की राऊंडचे नियम काय आहेत.
कॉलेजेस भरत असताना पहिले पहिला एक किंवा पहिले तीन किंवा पहिले सहा जे ऑप्शन्स असतील राऊंडनुसार रिस्पेक्टिव्हली पहिला, दुसरा आणि तिसरा, तर ते काळजीपूर्वक भरणं अपेक्षित आहे, जेणेकरून आपल्याला असं व्हायला नको की आपण साधं कॉलेज सुरुवातीला टाकून दिलं आणि ते मिळून गेलं, तर त्याच ठिकाणी तुमचं जे ते ॲडमिशन जे आहे ते तुम्हाला घ्यावेच लागणार आहे. नियम बदललेले आहेत, त्यामुळे हा सगळा जो विषय आहे तुम्हाला या ठिकाणी आपण समजून सांगतोय. आता ज्या विद्यार्थ्यांना ॲज पर ऑफिशियल अलॉटमेंटनुसार ॲडमिशन मिळेल त्यांना सगळे कॅटेगरी बेनिफिट जे आहेत ते या ठिकाणी लागू असतील. मग ते वेगवेगळ्या कॅटेगरीचे विद्यार्थी असतील, एस सी एस टी असेल, व्ही जे एन टी असेल, एन टी बी असेल, N T C, N T D, S S B C, O B C, S E B C आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरी. हे जे काय कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन आहेत किंवा जे गव्हर्नमेंटने दिलेलं रिझर्वेशन आहे याच्या ट्युशन फीसमध्ये जो येतो तुम्हाला त्या ठिकाणी जो येतो फायदा मिळणार आहे. राऊंडमधनं ॲडमिशन झाल्यामुळे सगळ्या शासनाच्या सवलती तुम्हाला त्या ठिकाणी लागू होणार आहे. आणि जे ॲडिशनल रिझर्वेशन आहेत, जसं की डिफेन्स कोटा आहे, ऑर्फन कोटा आहे, पी डब्ल्यू डी कोटा आहे, तर याचेही बेनिफिट जे आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी जे तर पाहायला मिळतील. अर्थात ते ज्यांना ज्यांना लागू असेल त्यांच्या दृष्टीनं. सो इंजिनिअरिंगचे चॉईस फिलिंग करत असताना नक्की ही काळजी घ्या. जे कॉलेजेस मिळालेले आहेत ते हातात ठेवून पुढे जाण्याची जी प्रक्रिया आहे त्याला बेटरमेंट म्हणतात. अर्थात तुम्हाला कोणतं कॉलेज मिळाले त्यानुसार तुम्हाला तू पुढे जायला परमिशन मिळतं की नाही मिळतं हा एक मॅटर करतो. पहिलं पहिल्या राऊंडमध्ये पहिलं, दुसऱ्या राऊंडमध्ये पहिले तीन आणि तिसऱ्या राऊंडमध्ये पहिले सहा ऑप्शन हे जर मिळाले तर ते तुम्हाला घ्यावेच लागतील, एवढं तुम्ही या ठिकाणी समजून घ्यावं. येणाऱ्या काळामध्ये अजून काही महत्त्वाचे अपडेट्स असतील जे तुम्हाला मी नक्की शेअर करेल. तुर्तास ही महत्त्वाची माहिती मी तुम्हाला शेअर केलेलीच आहे. यासोबतच बरेचसे विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोट्यामध्ये प्रवेश घ्यायचा असतो, तर मॅनेजमेंट कोट्याचे राऊंड हे चार राऊंड संपल्यानंतर होतील अशा पद्धतीची गाईडलाईन जी आहे ते सी ई टी सेलनं दिलेली आहे. त्याच्यामध्ये जर काही येणाऱ्या काळात बदल झाला तर तोही मी तुम्हाला शेअर करेल. तुर्तास कॅप राऊंड थ्रू ॲडमिशन घेण्याच्या प्रक्रियेला जे आहे ते लवकरच सुरुवात होणार आहे. आ काल जे तर सी इंजिनिअरिंगचं रजिस्ट्रेशन क्लोज झालेलं आहे. आज व्हेरिफिकेशनचा शेवटचा दिवस होता. लवकरच प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येईल, फायनल मेरिट लिस्ट येईल आणि मग प्रेफरन्सेस आपल्याला भरायला सुरुवात करता येईल. सो ही महत्त्वाची माहिती होती ज्याची कॅप राऊंडमध्ये जो बदल झाला आहे तो तुमच्यापर्यंत मला पोहोचवायचा होता, तो या व्हिडिओच्या माध्यमातून मी पोहोचवला. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.